अजितदादांची जनसन्मान यात्रा सुरू. राष्ट्रवादीचे खास गीत प्रदर्शित. गुलाबी थीमवर भर. अजित पवार म्हणाले, विरोधकांना जे वाटते ते करावे. दिंडोरी विधानसभेची निवडणूक गाजणार. नरहरी झिरवाळ यांना मुलाचेच आव्हान. गोकुळ यांचा शरद पवारांच्या पक्षाला पाठिंबा. शरद पवारांचे पुरोगामी पण पुन्हा सुरू. समलिंगी तरुणाला दिली पक्षाची मोठी जबाबदारी. मुख्यमंत्री पद मिळाले असते तर अख्खी एनसीपी आणली असती. मी शिंदे फडणवीसांचा सिनियर, पण ते पुढे गेले आणि मी मागे राहिलो. अजित पवार. राज ठाकरेंच्या ताफ्यापुढे मराठा आंदोलकांची घोषणाबाजी. आरक्षण विरोधी विधान केल्यामुळे संताप. बच्चू कडूंचा महायुती सरकारला इशारा. विधानसभा लढवण्याबाबतही दिले संकेत. संभाजीनगरात उद्या मोर्चा. भिवंडीत आठशे कोटींचे ड्रग्ज जप्त. गुजरातच्या दहशतवादाविरोधात पथकाची कारवाई. दोघांना केली अटक. जिथे कुटुंब मित्र मरण पावले तिथे परत कसे जावे? वायनाडची घरे उजाड. पीडित परतायला तयार नाहीत. सत्तर मुले गमावल्याने शाळाही ओस पडली. नितेश राणेंना माझगाव कोर्टाचा धक्का. संजय राऊतांबाबत केलेले विधान भोवणार. अजामीनपात्र वॉरंट जारी. अडचणीत वाढ होण्याची शक्यता. कोकण घाटमाथा विदर्भात जोरदार पावसाची शक्यता. उर्वरित राज्यात मात्र पावसाची उघडीप. राज्यात ऊन सावल्यांचा खेळ सुरू. जनहित याचिकेद्वारे खेळ खेळू नका. पूजा चव्हाण आत्महत्येप्रकरणी कोर्टाचे चित्रा वाघ यांना खडे बोल. बदललेल्या भूमिकेवरही नाराजी व्यक्त. वेटलिफ्टर मीराबाई चानूचे ऑलिम्पिक पदक हुकले. एकशे नव्याण्णव किलो वजन उचलून चौथ्या स्थानावर राहिली. देशाची माफी मागितली. म्हणाली, मी माझ्या परीने प्रयत्न केले. नाशिकच्या मेडिकल कॉलेजला मंजुरी, तर आठ कॉलेजला अजूनही परवानगी नाही. इंडिया आघाडीत कोणीही छोटा मोठा भाऊ नाही. मोदींनी बांगलादेशात तरी जावे, उद्धव ठाकरे यांचं विधान. पाच वर्षापासून समझोता एक्सप्रेस आहे पाकिस्तानच्या कैदेत. भारत सरकारचे चार्जपत्र दिल्यानंतरही परत केले नाहीत चार डबे. पूजा खेडकर यांच्या घरी आणि ईमेलवर यूपीएससी धाडणार कारवाईचे पत्र. हायकोर्टातली माहिती.
बांगलादेशात हिंसाचाराचे बळी ठरलेल्या हिंदूंची आपबीती, जवानांनी मारहाण केली, लूट करत म्हणाले पळून जा नाहीतर मराल. शहरात घरं बांधण्यासाठी व्याजावर जास्त अनुदान, पंतप्रधान घरकुल योजनेची कॅबिनेट नोट तयार. दिल्ली रवा I S coaching अपघाताची सीबीआय चौकशी सुरू, मालकावर गुन्हा दाखल. अकरा दिवसांपूर्वी तळघरात बुडून तीन विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला होता. आरक्षणाची लढाई आता रस्त्यावर नव्हे तर सभागृहात. ओबीसींचे शंभर आमदार निवडून आले तरच ओबीसी आरक्षणाला धोका नाही, प्रकाश आंबेडकर. पत्नी सासरच्या मंडळींना कंटाळून पतीची आत्महत्या. पत्नीचे प्रेमसंबंध होते, ती नांदायला येत नसल्याने त्याने जीवन संपवले. श्रीलंकेने सत्तावीस वर्षांनंतर भारताकडून एक दिवसीय मालिका जिंकली, एकशे दहा धावांनी जिंकला सामना. आमदार सुलभाताई खोकडे यांचा पुढाकार, राज्यात बार्टीच्या धर्तीवर अल्पसंख्याकांसाठी एम आर टी I. हिंगोलीचे एस पी श्रीधर यांची पुणे येथे बदली, दोन वर्षात चार कोटींचा मुद्देमाल तक्रारदारांना परत, पंचेचाळीस गुन्हेगारांवर तडीपारीची कारवाई. जिल्ह्यात सात महिन्यात पंचावन्न हजार पाचशे पासष्ट मतदार वाढले. लोकसभेनंतर तीस हजार नवे मतदार. प्रशासनातर्फे विधानसभेतही यादी जाहीर. दुचाकीवर आलेल्या तिघांनी दिवसाढवळ्या चार गावात पाच घरे फोडली. सुमारे अकरा लाख तोळे सोने रक्कम लंपास. वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी दाखल. पुण्यात झिकाच्या रुग्णसंख्येत वाढ, सात नव्या रुग्णांची नोंद. रुग्णसंख्या त्र्याहत्तर वर, आतापर्यंत चौघांचा मृत्यू. गर्भवती महिलांनाही सर्वाधिक धोका. भाजपचे आमदार नारायण कुचेंनी धमकी दिल्याचे लिहून आचार्याने घेतला गळफास. मिलिंदनगर भागातील घटना. कुचेंच्या भावाचेही सुसाईड नोटमध्ये नाव. जुगार अड्ड्यावर कळमनुरी पोलिसांचा छापा, दहा जणांवर गुन्हा दाखल. तर हिंगोलीच्या हिंगणीमध्ये धडक कारवाई. मिरचीसाठी खर्च लाखात आणि उत्पन्न सोळा हजारात. वातावरण बदलत व सततच्या पावसामुळे झाला फटका. लाडकी बहीण योजना महाराष्ट्राचे दिवाळे काढून बंद पडण्याची चिन्हे. शिरीष कोतवाल यांची जामली येथील शेतकरी मेळाव्यात टीका. पालिका कर्मचाऱ्यांच्या मागण्यांसाठी आंदोलन, मागण्या मान्य न झाल्यास मंत्रालयावर मोर्चा काढणार.
पावसाने कामाची गुणवत्ता सिद्ध. नामपूर परिसरातील रस्त्याची चाळण, अपघात वाढले, सांडपाणी रस्त्यावर, अनेक रस्ते चिखलमय. गुरांचा प्रश्न पालिका लवकरच मार्गी लावणार. जामनेरात गुरांचा वाहतुकीस अडथळा. ज्येष्ठ नागरिकांना मार्गदर्शन. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेमुळे ज्येष्ठ नागरिकांना धार्मिक यात्रेची सुवर्णसंधी. विकास कामामध्ये खोडा घालण्याचे उद्योग विरोधकांनी त्वरित थांबवावेत. घोडेगाव उपबाजारातील काँक्रिटीकरणाप्रसंगी आमदार गडाख यांची टीका. या केंद्रांमधील डीजेवर बंदी घालावी, लोकनाट्य कलाकार संघटनेची मागणी. अधिकाऱ्यांनी ग्रामीण शाळांचा विकास करावा, लंके यांचे आवाहन. विसापूर येथील सरस्वती महाविद्यालयात श्रीनिवास नाईक यांच्यातर्फे मदत. महाऑनलाईन सेवेचा बोजवारा. वेळेत अर्ज होत नसल्यामुळे सगळेच वेठीस. दीड महिन्यांपासून पोर्टलला अनेक अडथळे. शाहिरी परंपरा असलेल्या मोहोळला सभागृह उभारा, रंगभूमी प्रतिष्ठानच्या वतीने मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांना निवेदन.